श्री स्वामी समर्थ. शनी अमावस्या ही वर्षातील पहिली अमावस्या आहे. ज्योतिषशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून यंदाची फाल्गुन अमावस्या म्हणजे शनी अमावस्या खूप महत्त्वाची आहे. पुराणानुसार पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवसाचे खूप महत्त्व आहे. ज्या लोकांवर शनीची साडेसाती आणि ढय्याचा प्रभाव आहे त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या विशेष दिवसाबद्दल सांगायचे झाले तर शनी अमावस्यासोबतच सूर्यग्रहणही होणार आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीन वाढलं आहे. या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास विविध समस्यातून मुक्ती मिळते. काही विशेष उपाय केल्यास पितृदेवता प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. पितृदोषापासून मुक्ती देणारा हा दिवस आहे. चला तर मग आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावशाली उपाय पाहू. पहिला उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी काळे तीळ पाण्यात टाकून महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाला अभिषेक करावा. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. शिवाचा अभिषेक झाल्यानंतर पिंपळाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि 5 पिंपळाच्या पानावर 5 प्रकारची मिठाई ठेवावी. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 3 प्रदक्षिणा घालाव्यात आणि पूर्वजांना आपल्या चुकीची क्षमा मागावी. त्यानंतर तो प्रसाद गरिबामध्ये वाटावा, पण तो प्रसाद स्वतः खाऊ नका. दुसरा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी तुम्ही पिंपळाचे रोप देखील लावू शकता. हे रोप जसे जसे वाढत जाईल ना तसे तसे पितृदोषासंबंधित सर्व समस्या संपतील. याशिवाय प्रत्येक शनी अमावस्याला पितरासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तिसरा उपाय आहे, 250 ग्रॅम अख्खे तांदूळ, एक सुके खोबरे आणि 11 रुपये पाव मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवा. अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणी हात लावणार नाही. त्यानंतर पितरासाठी एका ग्लासमध्ये पाणी, गुलाबाचे फूल, अत्तर आणि पांढऱ्या रंगाची मिठाई ठेवा आणि पितराची चुकी झाल्याबद्दल माफी मागावी. असे मानले जाते की जर तुम्ही मनापासून पितराची क्षमा मागितली तर ते तुमच्यावर खूप प्रसन्न होतात आणि तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतात. चौथा उपाय आहे, पितृदोषाने पीडित असाल तर दर अमावस्येला खीर बनवा आणि खीर भाकरीवर ठेवून गाईला खाऊ घाला. गाईला सर्व देवताचे निवासस्थान मानले जाते. याशिवाय पिंपळाला जल अर्पण करा. आपल्याला पूर्वजाचा आशीर्वाद मिळाल्यास आपल्या कुटुंबाची आर्थिक भरभराट होते. त्याचबरोबर प्रत्येक कामात येणारे अडथळे दूर होतात, आपले काम सुरळीत होतात. पितराच्या शांतीसाठी हे उपाय नक्की करा आणि आपल्या घरातील पितृदोषातील समस्या कायमच्या घालवा.
हे उपाय करताना तुम्ही जर मनापासून पितराची क्षमा मागा. क्षमा मागितल्याने ते तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. पितृदोषासाठी हे प्रभावशाली उपाय शनी अमावस्याच्या दिवशी नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ.